नमस्कार, मी मीनाक्षी, Minakshi Vlog या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज गुरुवारी आमच्या इथे मंडई असते. तर संक्रांतीची भरपूर अशी मंडई भरली होती, तर मी ते आणायला गेलते. तर काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. ही अशी भरपूर अशी मंडई आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे खण असतात, संक्रांतीसाठी पूजण्यासाठी हे खण लागतात, ते आणलेत. ही कोथिंबीर आहे, पात आहे, हरभऱ्याचा ढाळा आहे, तिकडे पपई आहे, कारलं आहे, ऊस आहे, मटार आहेत, मक्याची कणसं आहेत, बटाटा आहे, पेरू आहेत, कांदे आहेत, गाजर आहे, भुईमुगाच्या शेंगा आहेत, वांगी आहेत, भेंडी आहे, हे ख चुडे आहेत, हे चुडे लागतात महत्त्वाचे. हे कणीस आहे ज्वारीचं, भेंडी आहे, घेवडा आहे, खायची पानं विड्यासाठी लागतात, केळी आहेत, ती बोर आहेत, हे गावरान तीळ आहे, मुळा आहे, फुटाणे आहेत. ही अशी मंडई आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.